एपिसोडची सुरुवात हॉस्पिटलच्या सीनने होते. डॉक्टर अर्जुनला डिस्चार्ज पेपर देतात. तेवढ्यात तिथे अश्विन येतो. अर्जुन लगेच बेडवरून उठतो आणि अश्विनला विचारतो, काय पेशंट, कसा आहेस? अश्विन हसून बोलतो, पेशंट तू आहेस, मी नाही. अर्जुन चिडून म्हणतो, मी ठणठणीत एकदम. अर्जुनला स्वतःच्या तब्येतीपेक्षा एकाच गोष्टीची घाई असते, ती म्हणजे महिपतची. तो अश्विनला विचारतो, सावंत साहेबांना महिपतचं कन्फेशन मिळालं का? त्यांनी तोंड उघडलं का? अश्विन अर्जुनला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि बोलतो, हे सगळं आपण घरी जाऊन बोलू. पण अर्जुन अजिबात ऐकत नाही. तो म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता माहिती हवीय. अश्विन सांगतो की महिपतनी अजूनही तोंड उघडलेलं नाहीये, पोलिसांच्या मारचा सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होत नाहीये. हे ऐकून अर्जुन अस्वस्थ होतो. तो म्हणतो, त्याला अरेस्ट करून आपल्या हाती काहीच लागलं नाहीये. तेवढ्यात सायली तिथे येते आणि म्हणते, तुम्ही आता फार विचार करू नका, आपण घरी निघूया. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, तू अश्विनसोबत घरी जा, मी पोलीस स्टेशनला जाऊन महिपतशी बोलून येतो. हे ऐकून सायलीला धक्काच बसतो. ती काळजीने आणि ठामपणे म्हणते, काय तरी काय, डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलंय, अजिबात नाही, तुम्ही घरीच चला. अर्जुन तिला विनंती करतो, बायको प्लीज चिडू नकोस, मी फक्त जाऊन येतो आणि मग प्रॉमिस कंप्लीट आराम करेन. सायली त्याला त्याच्या हाताच्या जखमेची आठवण करून देते, पण अर्जुन हट्टाला पेटलेला असतो. तो म्हणतो, आपण जिंकतोय सायली, आता फक्त त्या महिपतला कसं बोलतं करायचंय ते बघायचंय. शेवटी अर्जुनचा हट्ट जिंकतो आणि ते पोलीस स्टेशनला जातात. पुढच्या सीनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये महिपत गजाआड बसलेला असतो आणि अर्जुन त्याच्यासमोर खुर्ची टाकून बसतो. अर्जुन महिपतच्या डोळ्यात बघत त्याला विचारतो, बावीस वर्षापूर्वी किल्लेदार फॅमिलीचा ॲक्सिडेंट तूच घडवून आणला होतास, हे तू मान्य केलास, पण मला माहितीये की हे तू स्वार्थापोटी केलेलं नाहीयेस. तुझा कोणीतरी बॉस आहे ज्याने तुला सुपारी दिली होती. अर्जुन पुढे म्हणतो, त्याला वाचवून तुझा काय फायदा आहे? तू जर मला त्या मास्टर माइंडचं नाव सांगितलंस तर तुझी शिक्षा कमी होऊ शकते. अर्जुन रागाने शेवटचं विचारतो, तुला सुपारी देणाऱ्या माणसाचं नाव काय आहे महिपत? महिपत काहीतरी बोलणार तेवढ्यात पोलीस स्टेशनमध्ये नागराज येतो. इथे नागराजने एक भयानक खेळी खेळलेली असते. तो पोलीस स्टेशनमध्ये आरडाओरडा करत येतो, सुमन कुठे आहे? महिपत, माझ्या बायकोला सुमनला कुठे लपवून ठेवलंयस? नागराज पोलिसांसमोर आणि अर्जुनसमोर हे भासवतो की महिपतने त्याच्या बायकोला म्हणजेच सुमनला किडनॅप केलंय. नागराज गजाजवळ जातो आणि महिपतला कॉलरला पकडून हलवतो. तो मोठ्याने ओरडतो, माझी बायको गायब आहे, तिला कुठे लपवलंयस? पण त्याचवेळी तो महिपतजवळ जाऊन अतिशय हळू आवाजात, फक्त महिपतला ऐकू जाईल अशा भाषेत त्याला धमकी देतो. नागराज कुजबुजतो, जर का तू तुझं तोंड उघडलंस तर मग जसा साक्षीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तसाच साक्षीचा फ्युनेरल व्हिडिओ तुला बघायला मिळेल. ही धमकी ऐकून महिपतच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला आपल्या मुलीची, साक्षीची भीती वाटते. नागराज बाहेरून मात्र जोरात नाटक करतो, इन्स्पेक्टर, याला थर्ड डिग्री द्या, याला मारा, पण माझ्या सुमनला शोधून काढा. अर्जुन नागराजच्या या नाटकाकडे संशयाने बघत असतो, पण त्याला नागराजचा खरा प्लॅन समजत नाही. नागराज महिपतला डोळ्यांनी इशारा करतो आणि तिथून निघून जातो. अर्जुनला वाटतं की नागराज खरोखरच सुमन काकूंच्या चिंतेत आहे.
तिकडे सुभेदारांच्या घरी एक वेगळाच कॉमेडी आणि सस्पेन्स प्रकार सुरू असतो. प्रिया, जी तन्वी म्हणून वावरत असते, ती घरातल्यांना इम्प्रेस करण्यासाठी किचनमध्ये घुसलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते, सुभेदारांना खुश करण्याचा बेस्ट मार्ग म्हणजे स्वयंपाक. ती विमलला आवाज देते आणि म्हणते, मी सगळ्यांसाठी नाश्ता बनवणार आहे. हे ऐकून विमलला आणि नंतर पूर्णा आजीला धक्का बसतो. प्रिया विमलला विचारते, पोहे कुठे असतात आणि कांदे आणि मिरच्या काढून ठेव. विमल तिला सांगते की पोहे आधी भिजवावे लागतात. प्रियाला साधे पोहेसुद्धा करता येत नसतात, तरीही ती ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असते. ती विमलला विचारते, पोहे तयार झाले की वरून कोथिंबीर आणि ओलं खोबरं पेरायचं ना? विमल मांडो लावते. काही वेळाने पूर्णाजी हॉलमध्ये बसलेली असते. प्रिया तिथे येते आणि म्हणते, विमल, मला जरा दूध दे ग. विमल किचनमधून बाहेर येते आणि दुधाचा ग्लास देते. प्रिया तो ग्लास घेऊन आजीला देते. आजी ग्लास हातात घेते आणि नाकाला लावते. ती प्रियाला विचारते, तुझ्या हाताला कांद्याचा वास येतोय. प्रिया हसून म्हणते, ते पोह्यांसाठी कांदे चिरले ना म्हणून. आजी म्हणते, आणि त्याच हाताने दूध आणलंस. प्रिया गडबडते. आजी दुधाचा घोट घेते, पण ते दूध नासलेलं असतं. प्रियाने कांद्याच्या हाताने न धुता दूध आणल्यामुळे ते नासलेलं असतं. आजी तिला ओरडते. प्रिया मनातल्या मनात म्हणते, हे दूध तर नासलं, ही कामं माझ्याकडून धड होत का नाहीयेत? तिकडे पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा अर्जुन महिपत समोर बसतो. नागराजने दिलेली धमकी महिपतच्या डोक्यात घुमत असते. अर्जुन त्याला विचारतो, बोल महिपत, आता का गप्प बसलायस? मघाशी तर बोलणार होतास. महिपत घाबरलेला असतो. अर्जुन त्याला इमोशनल ब्लॅकमेल करतो. तो म्हणतो, तुला तुझ्या मुलीची शपथ आहे महिपत, खरं सांग, तुझ्या पापांची शिक्षा तुझ्या मुलीला भोगावी लागतीये, ती जेलमध्ये आहे. मुलीचं नाव ऐकून महिपत रडायला लागतो, पण नागराजची भीती त्याला गप्प बसवते. तो ठरवतो की साक्षीच्या जीवाला धोका नको म्हणून गप्प राहायचं. अर्जुन निराश होतो. त्याला कळत नाही की अचानक महिपतची बोलती का बंद झाली. घरी अर्जुनला डिस्चार्ज मिळालं हे कळल्यावर प्रताप आणि अस्मिताला आश्चर्य वाटतं. तेवढ्यात अर्जुन, सायली, अश्विन आणि आकाश घरी येतात. सगळेजण अर्जुनची काळजी घेतात. सायली म्हणते, मी फ्रेश होऊन नाश्ता बनवते. पण प्रिया मध्येच बोलते, मी नाश्ता बनवलाय ना, सगळ्यांसाठी गरम गरम पोहे. अश्विन, सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. अश्विनला हसू आवरत नाही. तो म्हणतो, तू आणि किचनमध्ये? प्रिया म्हणते, हो, सगळ्यांनी पोटभर खा. सगळेजण डायनिंग टेबलवर बसतात. प्रिया सगळ्यांना पोहे वाढते. आजी एक घास खाते आणि शांत बसते. अस्मितासुद्धा तोच घास घेऊन थांबते. अर्जुनसुद्धा एक घास खातो. सगळ्यांना पोहे प्रचंड आवडतात. अश्विन प्रियाला विचारतो, तू अगदी मनापासून बनवले असतील ना प्रिया? प्रिया लाजत म्हणते, हो. अश्विन हसायला लागतो आणि म्हणतो, खरंच खूप छान झालेत पोहे, पण हे पोहे सायली वाहिनीच्या हातचे नाहीत आणि तन्वीच्या हातचे तर नाहीच नाहीत. हे पोहे तन्वीने हॉटेलमधून ऑर्डर केलेत.
हे ऐकून प्रियाचा चेहरा पडतो आणि घरातल्यांना धक्का बसतो. अश्विन म्हणतो, मी आज सकाळीच तुला बाहेरून पार्सल घेताना पाहिलं होतं. अर्जुन प्रियाला टोमणा मारतो, इतकं खोटेपणा कशासाठी तन्वी? सायली विषय सावरण्यासाठी म्हणते, जाऊ दे, निदान तिने प्रयत्न तरी केला. पण आजी आणि प्रतापला प्रियाचं हे खोटं वागणं खटकतं. नागराज एका अंधाऱ्या गोडाऊनमध्ये जातो. तिथे खुर्चीवर सुमनला, नागराजच्या स्वतःच्या पत्नीला बांधून ठेवलेलं असतं. सुमनला बघून नागराजचा खरा चेहरा समोर येतो. सुमन त्याच्यावर थुंकते आणि म्हणते, तुम्ही राक्षस आहात, स्वतःच्या भावाचा आणि भावजाईचा अपघात तुम्हीच घडवून आणलात ना? नागराज निर्लज्जपणे हसतो आणि हे मान्य करतो. तो म्हणतो, हो, तो अपघात मीच केला आणि जोपर्यंत हे सत्य कोणाला कळत नाही तोपर्यंत तू इथेच सडणार आहेस. सुमन त्याला म्हणते, मी जिवंत असेपर्यंत तुमचं पाप जगाला ओरडून सांगणार. नागराज तिला धमकी देतो की जर तिने तोंड उघडलं तर तो तिला संपवून टाकेल. इथे आपल्याला स्पष्ट होतं की नागराजच खरा मास्टरमाइंड आहे आणि त्याने स्वतःच्या बायकोला किडनॅप करून त्याचा आळ महिपतवर टाकलाय. वर्तमानात अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये विचार करत बसलेला असतो. तो मनातल्या मनात म्हणतो, आज महिपत तोंड उघडणार होता, पण नागराज काका आल्यावर तो अचानक गप्प का झाला? नक्कीच काहीतरी गडबड आहे. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की नागराज पुन्हा त्या गोडाऊनमध्ये जातो जिथे त्याने सुमनला लपवून ठेवलंय. सुमन त्याला म्हणते, माझं तोंड बंद ठेवण्यासाठी तुम्हाला मला मारावं लागेल. नागराज रागाने तिच्यावर हात उघारतो आणि दुसरीकडे अर्जुन महिपतला म्हणतो, मी त्या मास्टरमाइंडला शोधून काढणारच.